शुभ सकाळ. आज म्हणजे मुलगा गेला, सोहम आमचा गेला मामाबरोबर ते साने गुरुजींच्या स्मारकाकडे. मग त्याला निमित्ताने सोडायला गेले होते, तर लवकर आली आहे. तिथं वारजेच्या इथं छान आहे, इथं गार्डन आहे. हे बघा, पूर्ण गार्डनमध्ये मी एकटीच आहे. <laughs> इतकं छान वाटतंय सगळं, मस्त आहे. बसायला बाकडी आहेत, छान आहेत, झोका वगैरे. आपण एका झोक्यात बसून बोलूया. कोणी हाकललं तर निघायला गेली इथून, बट ठीक आहे. शुभ सकाळ. आवरलेला अवतार स्मरण राहिलंय का? तर आज बोलूया बऱ्याचशाच गप्पा. विषय आता मी ही विचार केलेला नाहीये. तर साने गुरुजींसंदर्भातच तो स्मारक तिकडे गेलेत ना ते आता व्हिजिटला. आज काय दासनवमी आहे, तर सगळ्यांना दासनवमीच्या शुभेच्छा. आणि काय साने साने गुरुजींच्या बद्दल बोलूया का आपण? साने गुरुजींचं श्यामची आई, साने गुरुजी म्हटलं की लक्षात येत नसेल तर फक्त श्यामची आई लक्षात घ्या. एक श्यामची आई पुस्तक वाचलं की तो आपणच ते <coughs> श्याम आहोत का असं वाटायचं ना, आपल्याला धडा होता. मग नंतर ते गोडी लागत गेली. मग श्यामच्या आईचं पुस्तक आणलं, वाचलं आणि साने गुरुजींचे विचार असं प्रत्येकालाच आयुष्यामध्ये जगणं शिकवणारे आहेत. फार हळव्या मनाचे साने गुरुजी, हो ना. तर साने गुरुजींच्या बाबतीत मला त्यांचा आवडलेला एक्सपिरियन्स कुठला की त्या पिक्चर पण होता बघा श्यामची आई. तर श्यामची आई म्हणून पुस्तक जे त्यांचं आहे, तुम्ही वाचलंय का? आपल्या मुलांना नक्की ते वाचायला द्या. म्हणजे आपल्या घरात ते पुस्तक हवंच, इतकं सुंदर. आणि साने गुरुजींचं जीवनचरित्र प्रत्येक मुलाला बघायला मिळावं. I am so lucky की मी स्वतः नाही त्याला नेला, पण त्याच्या मामा आज त्याला घेऊन गेला. Thank you दादा. तर तो त्याला जाईल, तो ते स्मारकाला तिथे भेटतील वगैरे. तो सोहमच्या काहीतरी त्याची काय क्युरिओसिटी म्हणजे उत्सुकता काय जागृत होऊन काय तो करेल, विचार करेल. ह्या पिढीला ते गरजेचं आहे. आणि यंग मुलंच घेऊन गेलाय, सो खूप स्तुत्य उपक्रम आहे त्यांचा तो, त्याच्या संस्थेतर्फे राबवलेला. तर या सगळ्या गोष्टीमध्ये लाईफमध्ये बघा ना, असं कधी मी स्पेशल असं उठून आता ऑफिसला तर जायचं आहे आज दिवसभर, पण असं बागेत येऊन बसणं असं आहे का? शांतता कुठंच नाही आहे. प्रत्येकाची दिवसाची सकाळ गडबडीची चाललेली आहे आणि मी मस्तपैकी शांतपणे बसलेली आहे. म्हणजे उठली आहे चार वाजता, चपाती भाजी वगैरे केली, आणि त्याला आवडते दादाला आमच्या टोमॅटोची भाजी माझ्या आजची, मग ते सोमलाही आवडते, मग ते त्यालाही बनवून दिलं. घरात सगळं स्वयंपाक वगैरे बनवून ठेवला, स्वतःला डबा तेवढा आणायला ठेवला, विसरले आणि आले. आता काहीतरी खाईन, दुपारी ताक प्यायचं. आहारावर खूप गोष्टी राहतात. तर घरचं जेवण प्रवासात तर आवर्जून असावं. आणि आता म्हणजे तुम्ही म्हणाल की मग त्यांना दिलं आणि तुला एक चपाती लाटायला काय झालं होतं. ॲक्च्युली मी काही खाल्ल्याशिवाय बाहेरच पडत नाही, पण बसचं टायमिंग जास्त गाठणं ज गरजेचं होतं. मग चहा पण पिला, म्हणजे काहीतरी पण पोटात गोड घालवलं. आता खाऊ आणलाय पण ही दोड्या सकाळी सकाळी ऑइली नको म्हणून थांबली आहे. दुपारी ताक घेईन, म्हणजे आताच ऑफिसमध्ये चहाबरोबर बिस्किट वगैरे घे होईलच माझं. तर तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो, तुम्हाला एक आपल्याला माहीत आहे, म्हणजे माझं फार मी आयुर्वेदाचार्य वगैरे नाही आहे, स्वतःवरची आचार्यच आहे मी, म्हणजे स्वतःच्यावर बरेच प्रयोग केले. तर म्हणजे आपण बऱ्याच विषयावर आज बोलणार आहे, ठराविक स्पेशल कुठलाही विषय ठरवलेला नाही आहे. तर एक वात प्रवृत्ती, पित्त प्रवृत्ती आणि कफ प्रवृत्ती असते. तर माझी कफ प्रवृत्ती आहे, म्हणजे जे लोक कफ प्रवृत्तीचे आहेत त्यांनी माझे प्रयोग किंवा मी जे सांगते ते प्रयोग करायला हरकत नाही आहे, कारण कफ प्रवृत्ती माझीही आहे की माझ्या शरीराला ते जमत नाही. आता कफ होण्याची कारणं, ताक चालतं, दही चालत नाही, कुल्फी नाही चालत, आईस्क्रीम चालतं, दही नाही खायचं. दही खाण्यात आलंच तर दुपारी खायचं, रात्री अजिबात नाही, कुणीच खाऊ नये, म्हणजे कुठल्याही प्रवृत्तीच्या लोकांनी. ताक तुम्ही पिऊ शकता, ताक is best, खूप गारवा आहे ताकात, मीठ टाकून घ्या, ताक बाधत नाही. आणि कफ प्रवृत्तीवाल्यांना कुल्फी असते ना, तर काल मी कुल्फी खाल्ली, मग ते घाण म्हणा, चाळ छान म्हणा, शेवपुरी वगैरे खाल्ली की तिथं मग ते पाणी मी नाही पित बाहेरचं, मग ते आईस्क्रीम घ्यायचं. मग आईस्क्रीम खाल्लं की त्रास नाही होत, पण कुल्फी खाल्ली ना की कफ होतो. आणि मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की म्हणजे माझं, मी एकदा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जवळजवळ प्रेग्नंट असताना आठ साडेसात सातव्या महिन्यात किंवा आठव्या महिन्यापासून जे मला खोकला लागला होता, ते मुलगा माझा दीड वर्षाचा होईपर्यंत जवळजवळ माझा तो खोकला गेला नव्हता. अजूनही जर खोकला लागला तर तो आठ दहा दिवस तर सलग राहतो, तो म्हणजे ती घाण कफ कफ जो असतो तो बाहेर पडत नाही. मग वाफ घे, कुठं गरम पाणीच पे दिवसभर, असं करून म्हणजे मला आता ते कळलंय की कसं करायचं, किंवा मग सीतोफलादी चूर्ण घे, असं करते.
तर बऱ्याच लोकांना धुळीची ॲलर्जी असते. धूळ, धूर, सेम here, ह्या सगळ्या दम्याच्या बायका आहेत. इन शॉर्ट फुफ्फुसाचा फुफ्फुस कमकुवत होण्याची लक्षणं आहेत ती. तर याच्यावर लहानपणीच जी मुलांना म्हणतो ना आपण बालदमा आहे, कफ आहे, ज्या मुलांना बालदमा आहे तर आमच्या आहारशास्त्रज्ञ अनघा मॅडम होत्या, अंग अनघा तेंडुलकर मॅडम. मॅडम तुमचं नाव आज घेते, कदाचित ते व्हिडिओमध्ये पण येईल. तर मॅडमकडं आमचं काही निमित्तानं त्या आशाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी सांगितलं होतं की नव्वद टक्के बालदमा हा महाबळेश्वरी चणे असतात ना, त्या त्यांनी बरा होतो लहान मुलांचा. म्हणजे जर मुलांना तुमच्या बालदमा असेल तर तुम्ही त्यांना मुलांना तुम्ही तुमच्या हे प्रोव्हाइड करू शकता. काय महाबळेश्वरी चणे द्यायचे खायला, महाबळेश्वरी चणे खायला द्यायचे आणि पाणी नाही प्यायचं. महाबळेश्वरी फुटाणे असतात ना ते ते द्यायचे आणि पाणी नाही प्यायचं, तर तो बालदमाही खूप रिकवर व्हायला मदत होते. बरोबर. अजून कफासाठी सांगेन तुम्हाला, सीतोफलादी चूर्ण मधात खलून तर सांगितलेलंच आहे. आणि असं रेग्युलर सर्दी सगळ्यांसाठीच, तर आलंय ना आलं, आल्याची साल काढायची, छोटे छोटे पीस करायचे आणि त्यात मीठ जा जरा जास्त मीठ घ्यायचे आणि खायचं तसंच चावून, मस्त लागतं स्पायसी. आणि लहान मुलांनाही देऊ शकता, म्हणजे स्वतःही खाऊ शकता. तर ही चवच वेगळी लागते मीठ टाकल्यामुळे. चिंच आणि मीठ कसं खातो तसंच हे तिखट मीठ अशी चव छान लागते. सर्दीला तेही उपयुक्त राहतं, कफासाठी. आता आयुर्वेदिक झालं बोलणं, आता आपण काय गप्पा मारूया. तर गप्पा मारता मारता आपण भावनेमध्ये, मी फार भावनिक आहे, तर काल बरेच विषय झाले आपले. तर अशा गप्पामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडायचा आहे की जीवन जगताना आपण बऱ्याच लोकांच्या विचार प्रभावाखाली येतो. तर लहान मुलांना जे आपण शिकवत असतो ना, तर ते फार महत्त्वाचं राहतं, त्याचे फार दूरगामी परिणाम होत असतात. आणि काल एक पोस्ट वाचली मी की म्हणजे ते बॉस होते आणि आठवणी असं काहीतरी आहे की बाबा भावनिक ओ आता पहिल्यासारखं भावनिक नातं राहिलं नाही आहे तरुणांमध्ये आणि आईवडिलांच्यामध्ये. तर त्यात त्या तरुणांचा दोष नाही आहे. जर आपण आपले I I T बाबाचंच उदाहरण घ्या, तर कम्युनिकेशन जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणाले की आता समजा मी आणि माझ्या मिस्टरांचंही पटत नाही, बऱ्याच नवरा बायकोंचं नाही पटत. पटत नाही म्हणजे काय युद्ध आहे का? मी ते कुत्र्या मांजरासारखे रेग्युलर आपल्या छत्तीचा आकडा, तू तू मैं मैं, छोटे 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 पॉईंट, कुणा कुणाचे कधी कधी भडके होतात, आमचे भडके झाले असतील. मग ह्या गोष्टीमध्ये मुलं भरडून निघतात. मग ते भरडून निघाले की मुलं भावनिक भावनिक फार तुटून जातात मुलं. तर ह्या तुटण्यातून मुलांची हे तुटणं तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याचं एक जगतं जागतं उदाहरण की आपलं I I टीचं बाबाचं झालं की त्याला त्याच्या वडिलांचं पटलं नाही बोलणं वगैरे किंवा वागणं पटलं नसेल, काय असेल त्यांनी डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे केला. तर तरुण पिढीला हे नको आहे. म्हणजे आमच्याच नातेवाईकांच्या मध्ये ती मुलगी म्हणजे मला जबाबदारीच नको आहे, म्हणजे तिचं कुठं अफेअर नाही आहे, काय नाही आहे, काय नाही. मग लग्न करण्याची शेजारी पण आमच्या मुली आहेत की ह्यांना लग्नच करायचं नाही आहे. म्हणजे कुठं ते बघतात, कुठं लग्न करा आणि त्या नवऱ्याचं ऐकून घ्या आणि त्याचे फटके खा, जागीरदार केला तर त्याला त्याच्या पैशाचा माज, म्हणजे हे नकोच आहे, हे मुलींनाही नकोच आहे. आणि एक वेळ मुलांना मुलगी पाहिजे, घरात कामाला आयती बायको मिळते ना, अशी मानसिकता दिस बघायला मिळते. तर असं का होतं, आपण थोडंसं उतरून बोलूया. तर या गोष्टींच्यावरचा सुद्धा विचार केला पाहिजे, असं होतं कशासाठी. तर ह्या गोष्टी होत असताना थोडा विचार करायला हवा की जर सगळ्यांनीच हा विचार केला तर, म्हणजे कधी कधी तर वाटतं मला की सरळ ना हे करावं, काय लहानपणी लग्न ठरत होती तीच बरी होती. एवढंच नाही, लग्न ठरवून तो जावई त्यांच्याकडे शिकायला पाठवा, त्याचे शिक्षणाचे खर्च त्यांनाच द्या, त्या मुलाच्या आईवडिलांनाच. एक तर मुलगीला आईवडिलांकडं इकडं आणायला सांभाळायला, नाही तर मुलाला आणा इकडे तिकडे सांभाळायला. त्यांना लहानपणापासून सांगून ठेवा की तुमचं लग्न करायचंय, तुमचे अठरा वर्ष कंप्लीट झाले की हे असे प्रयोग करायला पाहिजेत. म्हणजे कसं करिअर घडवायचंय हा एक प्रयोग खरं आता माझा मोठा झाला मुलगा, पण हा खरा प्रयोग करणं आता गरजेचं वाटायला लागले की ठीक आहे, म्हणजे जे शासनानं सांगितले अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न नका करू किंवा करिअर त्यांचं घडल्याशिवाय म्हणजे लग्न नका करू, पण त्यांना जर पाथच माहीत झाला ना की कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, तर गोष्टी बऱ्याचशाच सोप्या होतील असं वाटतं मला. की ठीक आहे की नाही एक व्हिजन मिळून जाईल मुलांना, कारण ह्यांना प्रेमाची प्रेम शोधतात या एजमध्ये मुलं मुलं मुली प्रेम शोधतात, मग प्रेम बाहेर शोधतात, कारण त्यांना आईवडिलांचं प्रेम इनफ नसतं. त्यांना काय होतं की त्यांचे समवयस्क की त्यांना समजून घेणारे, त्या त्या एज ग्रुपला येणारे प्रॉब्लेम्स ते त्यांना ॲडजस्ट करण्यासाठी किंवा तसेच प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी समवयस्क सम सेम जनरेशनचे त्यांना मुलं हवी असतात, त्यांच्या विचारांचे त्यांना असं वाटत असतं.
मग अशा वेळी म्हणजे असं वाटतं मला, म्हणजे वैयक्तिक माझं मत आहे की ठरवून ठेवलं पाहिजे का लग्न. कारण आत्ता तिसरी चौथीला नाहीत मुलं तर ह्यांना बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड कळायला लागलेत. आपण म्हणतो किती लहान आहे ह्यांना कळतं. ह्यांचं लाईफ स्पान, आयुष्य आयुर्मानच कमी आहे. की तुम्ही आधीच यांना माहीत झालं नाही बाबा तुला तुझं करिअर घडवायचं आहे. हां, एनिथिंग it would be. आता हे जसं पूर्वीही फायदे तोटे होते, आत्ताही फायदे तोटे आहेत. नाहीतर ही लग्न संस्था संपेल. की पूर्ण आपण विचार करतोय की त्यांचं फिजिकल मेंटल मॅ मॅच्युअर होण्याचा, तसं त्यांचा भावनिक मॅच्युरिटीचाही विचार करायला हवा. की ही मुलं आहेत ना की इतकी स्वार्थी होत आहेत की मग मला जबाबदारी नको, मग मला मी का करू त्याचं, मग आम्ही दोघं राहू. आत्ताची आपण मुलींच्या शिक्षणाकडे खूप लक्ष देतो, गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. मग मुली शिक्षित होताना सुसंस्कारित होणंही गरजेचं आहे. म्हणजे असं आहे का की मग तिनं काम शिकलं पाहिजे? नाही, दोघांनीही शिकू देत. मुलांनाही तितकंच गरजेचं आहे, मुलींनाही तितकंच गरजेचं आहे. तर याच्यामध्ये ह्या मुलांना मुलींना एकसारखी वागणूक देताना की बाबा करिअर जे घडेल ते घडेल, मग तुम्हाला करिअर ओरिएंटेड मुलं घडवायचे, मग करिअर तुला घडवायचं असेल तर तुला ह्या गोष्टीमध्ये तुला ह्या गोष्टी मला फोकस द्यावा लागेल. झोक्यात बसते, बसून घेते आता, कोण नाही तर तुटायचं माझ्या ओझ्याने. तर ते करिअर कसं आहे कसं नाही आहे, तर ते करिअर तुम्ही कसं करू शकता, मग दोघं एका विचाराने करतील का? कुठेतरी हा प्रयोग होणं गरजेचं आहे. की ही मुलं कशी व्हायला लागली आहेत, मग फक्त स्वतःचं बघतात, स्वार्थीपणा. आणि बावीस तेवीस वर्षानंतर पूर्ण स्वतःची मतं तयार झालेली असतात. मग ही मतं तयार झाल्यानंतर ही मुलं, मग त्यानंतर आपण यांची लग्न करायला जातोय, तर मग ते त्यांना ॲडजस्ट करून घेणं एकमेकाला जमत नाहीये. तुम्हाला काय वाटतं? तर ह्या मुला मुलींना एकमेकाला अट्रॅक्शन तर ह्यांना तुम्हाला म्हटलं ना की दुसरी तिसरीत गेले की ह्यांचं चाललंय आता की माझी मैत्रीण आहे, हा माझा मित्र आहे वगैरे. तर बाबा तुझं हे हे झालं तर आपण लग्न करणार आहे माहिती आहे का तुला, असा जर प्रयोग केला आपण आणि मग जर त्यांनी फोकस ठेवून, म्हणजे त्यांना माहिती की हा माझाच आहे, ही लाईफ ही लाईफ पार्टनर आहे, किंवा ॲटलिस्ट नाही झालं लग्न तर आपण चांगले मित्रमैत्रीण राहू, ह्या भावनेतून जर त्यांना एकत्र ठेवलं, असा प्रयोग करून जर मुला मुलींना वाढवलं असं, तर कदाचित ते त्यांच्या लाईफचं डिसिजन घेऊ शकतील किंवा असं मला जास्त असं वाटायला लागलं की हे गरजेचं आहे की त्यांचं फिजिकल फिटनेस पण होणं गरजेचं आहे. म्हणजे अवयवांची वाढ होणं असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात, पण त्यामुळे त्यांचं लाईफ ही बनून जाईल. आता कसं होतंय की ह्यांचं हे प्रेमात पडतात आठवी नववीतच आणि परत ब्रेकअप होतं, तोपर्यंत त्यांचे चाय चार गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड होतात आणि त्यानंतर मग कुठं मग ह्यांना जाग येते, सगळं प्रेमातला विश्वास उडतो, मग हे करिअरच्या मागं लागतात. तोपर्यंत वयाचे सत्तावीस अठ्ठावीस येतात. मग कुठं तर एक तर लिव्ह इन सुरू झालंच आहे, सिच्युएशन शिप सुरू झाली. याचा अर्थ काय की मग गरजच आहे ना ती, मग गरजच आहे तर तुम्ही लिगली होऊ देत, लग्न होऊनच होऊ देत ना, कोणीतरी एक भेटणार आहे. जास्तीत जास्त काय होईल, दहा केसेसमधल्या दोन केसेसचा होतील डिवोर्स, तो असाही होतोच आहे ना. पण ॲटलिस्ट ते जे वडिलांचं नातं तुटत आहे किंवा माहेरपासून तुटलं जात आहे ते तरी राहील. जबाबदाऱ्या आता बायका आमच्या माझ्या वयाच्या जर बायकाच बिघडायला लागल्या, म्हणजे हे आमचे जो एज ग्रुप आहे तर बऱ्यापैकी संस्कृ सुसंस्कृत सुसंस्कारित असणारी पिढी आहे आमची, बरोबर. आता एक पंचेचाळीसपर्यंतचे जे आहेत आत्ताचे एजमध्ये, मग तरीही आमचे पाय का घसरावेत? कारण सांगितलं ना, माकडाच्या हातामध्ये जर दोरी दिली तर ते अवघड होतं की साधे लँडलाईन फोनपासून ते अँड्रॉइड फोनपर्यंत पोचलेली फक्त आमचीच पिढी आहे, भाग्यवान पिढी. सो जुन्या विचारांमध्ये नवीन विचार मिक्स झाले की सगळं आयतं मिळतंय, सगळं इन्स्टंट मिळतंय, तर ह्याचा कुठेतरी गैरफायदा घेतला जाऊ नये आमच्याकडून. एवढा विषय की गोष्टींचा ह्या गैरफायदा घ्यायला नको. आणि ह्या गैरफायदा घेताना मग आपलं जबाबदारी काय आहे आपल्या पिढीची, की ह्या नवीन पिढीला त्यांना काय दिलं पाहिजे, की नवीन पिढीला आपण जुनं आणि नवं ह्याचा ता ताळमेळ बसवून देणं गरजेचं आहे, की त्यांना ह्याची जाणीव करून देणं की बाबा तुमचं हे योग्य काय, अयोग्य काय, की ठीक आहे तुम्ही प्रसारमाध्यमं वापरा, प्रसारमाध्यमं नक्कीच यूज करा, मग त्याच्या चांगल्या गोष्टींसाठी त्याचा वापर करा. गुड कॅरेक्टर म्हणजे तुम्ही दोन दोन पोरांच्या आई असून जर तुम्ही तुमचं पाय घसरत असतील तर तुम्ही आई होण्यास पात्र आहात का? म्हणजे ही कॅरेक्टरची जर व्याख्याच वेगळी होत असेल कॅरेक्टरची तर हे चुकीचं आहे. कुठंतरी जेंट्सनी लेडीजनी दोघांनीही या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आपणच आपल्या भावनांच्यावर ताबा ठेवू शकत नसू तर आपण मुलांना वळण काय देणार, मुलांना संस्कार काय देणार? काल मी खूप रडत होते, मी खूप भावनिक झाले होते काल.
तर तेव्हा मी सांगितलं ना की फार त्रास होत असेल तेव्हा तुम्ही डायरी घेऊ शकता, तुम्ही लिखाण करू शकता आणि ते लिखाण केल्यानंतर तुम्हाला मन मोकळं होऊन जाईल तुमचं. तर ते मन मोकळं होतं. मन मोकळं होताना कितपत गरजेचं होतं की तुम्हाला सॅटिस्फॅक्शन कसं मिळतं. आता संस्कारांचा एवढा जोरात एवढा जास्त पगडा विचारांचा की चांगलेच विचार येतात, चुकीचे विचार येत नाहीत. काय येतात म्हणजे की भावनिक गरज भागत नाही तरीही माहिती आहे की चुकीचं पाऊल पडणार नाही आपला इथंपर्यंत. म्हणजे मग हे काय जिंकतात, हे शुभदा जिंकत नाही की शुभदावर आत्तापर्यंत जे संस्कार झालेत ते संस्कार जिंकले जातात असा विषय राहतो की म्हणजे कितीही केलं तरी फिरून गोष्ट संस्कारांच्यावरच येते. मग कुठलीही आई किंवा कुठलाही वडील असं म्हणत नाहीत चला आता मी तुझ्यावर एक तासभर संस्कार करते. संस्कार वर्ग मी घ्यायचे तर त्याच्यामध्ये मी कुठलेही मोठमोठे स्तोत्र घेतलेत, मला संस्कृत येत नाही, मी मुलांना काय संस्कृत शिकवणार. बट the good character. एक स्टुडंट होती माझ्याकडे, तर तिची आई आता ती छान मेकअप वगैरे आर्टिस्ट आहे, पण तिची आई सुद्धा म्हणाली होती की शिक्षणापेक्षा ती तुझ्यासारखं वागायला शिकली तर मला जास्त आवडेल. म्हणजे हे जीवनाचं कृतकृत्यता म्हणायची की तुमच्या सहवासात राहणाऱ्या ती मुलं म्हणजे पुढची व्यक्ती ही बदलून जाईल तेव्हा तुमचं जगणं खरं जगणं होतं. काय वाटतं तुम्हाला? चालेल, आज एवढंच होतं, ऑफिसला जाते. शुभ दिवस.